खरं तर बच्चू दादांना आता टोपण नाव बदलूया आपण. काय बच्चू बच्चू म्हणून ते जरासं आता शोधात लागा तुम्ही पण, मी पण तुम्हाला मार्गदर्शन करतो.
नाही, बच्चू बच्चू म्हणून डच्चू देऊ नका पण.
आदरणीय सत्यजित दादांचा प्रवेशाचा सोहळा, त्याचबरोबर आदरणीय हिंदूराव बापूंचा बरेच दिवसापासून थांबलेला प्रवेशाचा सोहळा आज संपन्न झालेला आहे. साहेब, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या जीवनामधला देखील आनंदाचा का क्षण आहे, तर कुंभारगावमध्ये आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांचं जे गाव आहे तिथल्या सरपंचांचा पण प्रवेश आज होतोय. त्याचा विशेष आनंद मला देखील या प्रवेशाच्या दरम्यान व्यक्त करावासा वाटतो. आदरणीय बच्चूदादा, आपलं सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं स्वागत आहे. आणि आदरणीय रवी भाऊ, आपण आमच्या समोर जे उद्दिष्ट ठेवलेलं आहे ते उद्दिष्ट साताऱ्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका ह्या सगळ्या निवडणुकीला भारतीय जनता पार्टीचं वर्चस्व निर्माण करण्याच्या दृष्टिकोनानं आम्ही प्रयत्नशील राहू. परत एकदा खरं तर बच्चूदादांना आता टोपण नाव बदलूया आपण. काय बच्चू बच्चू म्हणून ते जरासं आता शोधात लागा तुम्ही पण, मी पण तुम्हाला मार्गदर्शन करतो.
नाही, बच्चू बच्चू म्हणून डच्चू देऊ नका पण.
सगळ्यांचं परत एकदा भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत आणि पूर्ण ताकदीनं भारतीय जनता पार्टी आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली, अमितभाईंच्या नेतृत्वाखाली आणि आपले आदरणीय नेते देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आपण ताकदीनं बांधणी आपल्या पक्षाची आपल्या पाटण तालुक्यामध्ये विधानसभा मतदारसंघामध्ये करूया, एवढं सांगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मगा एक पाटण तालुक्याच्या वतीने एक निवेदन आलेलं आहे. मी एक आदरणीय अध्यक्षांची दिलगिरी व्यक्त करतो की मगा राहून गेलं, परंतु आमची सगळ्यांची एक तालुक्यातील सर्वजणांची एक मागणी आहे की पाटणमध्ये एक नवीन प्रशासकीय इमारत तहसीलदार कार्यालयामध्ये होत आहे आणि याचं नाव छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने आपण या ठिकाणी द्यावं. दुसरी गोष्ट म्हणजे अत्यंत डोळे झाकून विश्वास ठेवून आम्ही मंडळींनी हा प्रवेश केलेला आहे. आज महाराज असतील, बाबा असतील, शिवेंद्र बाबा असतील, अध्यक्ष साहेब असतील, आम्हाला आता महाराज आपण चेष्टेत म्हणाला, परंतु आम्हाला जर पिचू दिला तर आम्ही आयुष्यातनं उठून तर आरती काय होणार नाही, परंतु तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने बाबा, आपल्या सर्वांच्या सहकार्याने आम्ही निश्चितपणे भारतीय जनता पार्टी हा पाटणमध्ये तळागाळापर्यंत, सर्वात लहानशा लहान कार्यकर्त्यांपर्यंत आम्ही पोचवण्याचा शब्द आणि येणारी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवरती भारतीय जनता पार्टीचाच झेंडा लागणार एवढं पुन्हा एकदा आपल्याला मी सांगतो.
सत्यजितसिंह पाटणकर साहेबांचा.
यानंतर पृथ्वीबाबा चव्हाण यांच्या गावच्या सरपंच यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत. आता खऱ्या अर्थानं सातारा जिल्हा हा संपूर्णपणे भारतीय जनता पार्टीमय झालेला आहे आणि कधी काळी वेगवेगळ्या पक्षांचा बालेकिल्ला असलेला हा जिल्हा आता भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला म्हणून.